सातारा जिल्ह्यात चर्चेत असलेल्या माण तालुक्यातील दहिवडी नगरपंचायतीला केंद्र शासनाच्या स्वच्छ सर्वेक्षण 2024मध्ये स्वच्छ सर्वेक्षण 2024चा ODF व कचरामुक्त शहरांचा निकाल जाहीर झाला असून दहिवडी शहराला ODF++ व 1 स्टार कचरामुक्त शहर मानांकन प्राप्त झाले आहे. गेल्या काही महिन्यापूर्वी माझी वसुंधरा 4.0 या योजनेमध्ये दहिवडी नगरपंचायतीने सहभागी होऊन राज्यात पहिला क्रमांक मिळवला होता. दहिवडी नगरपंचायत प्रत्येक सर्वेक्षण व कामगिरीमध्ये सहभागी होत असून बहुसंख्य सर्वेक्षणात राज्य व देशपातळीवर यश प्राप्त करत असते. केंद्र शासनाच्या स्वच्छ सर्वेक्षण 2024 अंतर्गत दहिवडी नगरपंचायतीने दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील आपला सहभाग नोंदवला होता. स्वच्छ सर्वेक्षण 2024 अंतर्गत दहिवडी शहराचा 20,000पेक्षा कमी लोकसंख्या गटात देशात 2035 शहरांमध्ये 85वा क्रमांक व राज्यात 163 शहरांमध्ये 9वा क्रमांक प्राप्त झाला आहे. तसेच दहिवडी शहराला ODF++ व 1 स्टार कचरामुक्त शहर मानांकन प्राप्त झाल्याने दहिवडी शहरातील सर्व नागरिक, सभापती, नगरसेवक, मुख्याधिकारी तसेच अधिकारी व कर्मचारी यांचे नगराध्यक्षा सौ नीलम अतुल जाधव यांनी अभिनंदन केले आहे व पुढील काळात कामगिरीमध्ये सातत्य राखण्यासाठी आम्ही कटिबद्ध राहीन असे मत देखील व्यक्त केले आहे.
नमस्कार. आजच जाहीर झालेल्या स्वच्छ सर्वेक्षण 2024 निकालामध्ये दहिवडी नगरपंचायतीला ODF++ दर्जा व GFC कचरामुक्त शहर 1 स्टार मानांकन प्राप्त झाले आहे. सदर बाब ही दहिवडी शहरासाठी अभिमानाची असून दहिवडी नगरपंचायतीने सदर कामगिरीमध्ये सातत्य राखले आहे. दहिवडी शहरातील नागरिकांना केलेल्या सहकार्याबद्दल मी त्यांचे आभार मानते व त्यांचे या यशाबद्दल अभिनंदन करते. तसेच दहिवडी नगरपंचायतीचे सर्व सभापती, सर्व नगरसेवक, सर्व नगरसेविका, अधिकारी व कर्मचारी यांचे सुद्धा या निमित्त मी मनापासून अभिनंदन करते व त्यांना शुभेच्छा देते. तसेच दिनांक 29 जुलै रोजी मानगंगा नदी किनारी नगरपंचायती नागपंचमी सणानिमित्त दहिवडी शहरातील महिलांसाठी नगरपंचायतीमार्फत महिला मेळाव्याचे आयोजन केलेले आहे. तरी सर्व महिलांनी या मेळाव्यासाठी दुपारी 3 वाजता उपस्थित राहावे असे आवाहन मी नगरपंचायतीच्या वतीने या निमित्त करीत आहे. धन्यवाद.
29 जुलै रोजी नागपंचमीनिमित्त दहिवडी शहरामध्ये महिला मेळाव्याचा कार्यक्रम ठेवलेला आहे आणि त्या कार्यक्रमामध्ये छोटे मोठे मनोरंजनाचे कार्यक्रम ठेवलेत. तरी दहिवडीतील सर्व महिलांना आम्ही सर्व नगरसेविका आवाहन करत आहोत की त्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहावे. धन्यवाद.
आहेत.
सर्वांना नमस्कार. प्रथमतः सर्व दहिवडी शहरातील सर्व नागरिकांचं मी या ठिकाणी मनपूर्वक अभिनंदन करतो. केंद्र शासनामार्फत स्वच्छ सर्वेक्षण ही स्पर्धा दरवर्षी भरवली जाते. त्या अंतर्गत स्वच्छ सर्वेक्षणमध्ये केंद्र सरकारच्या टीममार्फत त्रयस्थ तांत्रिक टीममार्फत त्याचं परीक्षण केलं जातं आणि त्याचा आज निकाल जाहीर झालेला आहे. आणि त्याच्यामध्ये दहिवडी शहराला ODF++ हागणदारी मुक्त शहराचा दर्जा व GFC 1 star हे मानांकन प्राप्त झालेलं आहे. त्याच्यामध्ये मला सांगायला मनापासून आनंद होत आहे की आपण देशातील 2035 शहरामध्ये आपल्या दहिवडी शहराचा 20,000पेक्षा कमी लोकसंख्या गटामध्ये 85वा क्रमांक व राज्यामध्ये 163 शहरामध्ये दहिवडी शहराचा 9वा क्रमांक आला असून आपण राज्यामध्ये टॉप 10 मध्ये आहे. व तसेच सातारा शहरामध्ये, सातारा जिल्ह्यामध्ये ज्या 16 नगरपालिका आहेत त्याच्यामध्ये मोजक्या एक 3 नगरपालिका सोडल्या तर त्याच्यानंतर आपला चौथा नंबर दहिवडी शहराचा गुणामध्ये दहिवडी शहराचा चौथा क्रमांक आलेला आहे. आपल्याला 12,500 गुणांची ही स्पर्धा होती, त्यापैकी दहिवडी शहराला 9,674 इतके गुण या ठिकाणी प्राप्त झालेले आहेत. व मी जसं सांगितलं की आपल्याला जे ODF++ दर्जा व 1 स्टार हे मानांकन मिळाले. आज हे जे काही यश आम्हाला प्राप्त झालेलं आहे ते शहर फक्त नुसतं दहिवडी नगरपंचायत प्रशासनाचं नसून यामध्ये सर्व जे काही स्टेक होल्डर आहेत, म्हणजे प्रत्येक शहरातील नागरिक असू द्या, प्रत्येक शहरातील नागरिक तसेच आमचे सन्माननीय नगराध्यक्षा, उपनगराध्यक्ष, सर्व सभापती महोदय व ज्यांनी हे सर्व फील्डवर राबवलं ते आमचे दहिवडी नगरपंचायतचे अधिकारी व कर्मचारी, या सर्वांच्या एकत्रित प्रयत्नांचं व सर्वांच्या सहकार्याचं हे फलित असून दहिवडी शहराचं आपण बघतो की मागील काही वर्षांपासून प्रत्येक स्पर्धेमध्ये आपण दहिवडी शहर हे हिरिरीनं सहभागी घेऊन, दहिवडी नगरपंचायत हिरिरीनं सहभागी घेऊन त्याच्यामध्ये कामगिरीमध्ये हे सातत्य राखत आहे. आणि हे जे सातत्य जे आम्ही राखू शकतो हे सर्व हे शहरातील जे सामान्य नागरिक आहेत त्यांचं जे आम्हाला जे मोलाचं सहकार्य लाभतं त्याच्यामुळे आम्हाला प्राप्त होतंय, हे मी आवर्जून या ठिकाणी नमूद करू इच्छितो. तसेच दहिवडी शहरातील सर्व पत्रकार महोदय हे आम्हाला वेळोवेळी त्यांचं सुद्धा वेळोवेळी मार्गदर्शन लाभलेलं आहे. त्यांच्या ज्या काही सूचना वगैरे आहेत त्यांच्यासुद्धा आम्हाला ह्या असे यश प्राप्त करण्यासाठी तो आम्हाला त्याचाही फायदा होत आहे. व या ठिकाणी मी आवर्जून नमूद करू इच्छितो की हे जे आम्हाला यश मिळालेलं आहे ते आम्ही निश्चितच पुढील ज्या स्पर्धा म्हणजे माझी वसुंधरा 5.0 या अभियान आता सध्या चालू आहे, तसेच पुढचं स्वच्छ सर्वेक्षण 2025 आणि इतर काही केंद्र राज्य शासनामार्फत ज्या काही स्पर्धा ह्या पुढे आयोजित केल्या जातील त्याच्यामध्ये सुद्धा आम्ही सर्वजण एकजुटीने यामध्ये प्रयत्न करून ही जी कामगिरी आमची ह्या पूर्वी राहिलेली आहे त्याच्यामध्ये निश्चितच सातत्य राखू. तुमच्या सर्वांच्या शुभेच्छा पाठीशी राहतील ही अपेक्षा बाळगतो. धन्यवाद.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.